Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
डीसीबी बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न उघड, 72 तासांत आरोपीला अटक, कोल्हापूर LCB ची कारवाई. उचगावपैकी निगडेवाडी येथे डीसीबी बँकेचे एटीएम मशीन फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केवळ 72 तासांत अटक केली आहे. गोविंद राममिलन निसाद, वय 19, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे आरोपीचे नाव असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले साहित्य जप्त करण्यात आले आहे. दिनांक 19 मार्च 2025 रोजी मध्यरात्री 2 वाजून 42 मिनिटांनी अज्ञात चोरट्याने डीसीबी बँकेच्या एटीएम रूमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारून मशीनचा खालचा भाग उचकटण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथक तयार केले. तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी यांना आरोपीचा माग काढण्यात यश आले आहे. दिनांक मार्च 21 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने उचगाव, निगडेवाडी येथे आरोपीच्या घरावर छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत प्रथम टाळाटाळ करणाऱ्या आरोपीने शेवटी गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले ग्राइंडर मशीन, स्प्रे, चोरीवेळी वापरलेले कपडे, मोबाईल आणि इतर साहित्य असा एकूण 17,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या तत्पर कारवाईमुळे केवळ 72 तासांत गुन्हा उघडकीस आणून आरोपीला अटक करण्यात आली. पुढील तपास गांधीनगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.